मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची सिंधुदुर्ग ही जन्मभूमी. त्याचप्रमाणे हिंदी वृत्तपत्र सृष्टीचे पितामह बाबूराव पराडकर हे देखील या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच. सिंधुदुर्ग जिल्ह्याला जसा निसर्गसंपन्नतेचा वारसा लाभलाय तसाच बुद्धिवंतांच्या या प्रदेशाला पत्रकारितेचा सुद्धा वारसा लाभलाय. या पत्रकारितेमध्ये अनेक नावं आहेत. ज्या पत्रकारांनी या सिंधुभूमीचं नाव उज्ज्वल केलं त्याच मांदियाळीतलं एक नाव म्हणजे प्रमोद दयानंद ठाकूर. प्रमोदची आणि माझी ओळख अगदी कॉलेज जीवनातली. कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात टी वाय बी कॉमच्या वर्गात आम्ही पहिल्यांदा भेटलो. त्यावेळी कुडाळ आणि म्हापण अशी टशन असायची. प्रमोदचं गाव वेंगुर्ले तालुक्यातलं म्हापण. तसं कुडाळ आणि वेंगुर्ल्याच्या सीमेवर असलेलं हे गाव, पण कॉलेजसाठी प्रमोद कुडाळला यायचा. आम्ही कुडाळवाले, त्यामुळे आमचा कुडाळच्या मित्रांचा ग्रुप असायचा आणि प्रमोदचा म्हापणच्या मित्रांचा. प्रमोद तसा कॉलेजमध्ये कमीच दिसायचा, कारण तो पत्रकारिता करत होता, काहीतरी काम करत होता. खरं तर एफ वाय बी कॉमला असतानाच त्यानं दैनिक गोमंतकमधून कोचरा वार्ताहर म्हणून पत्रकारितेला सुरुवात केली. प्रमोदचं प्राथमिक शिक्षण म्हापणच्या जीवन शिक्षण शाळा नंबर एकमध्ये आणि वेंगुर्ल्याच्या बालाजी सीताराम नाईक शाळा नंबर तीनमध्ये झालं. माध्यमिक शिक्षणासाठी तो पाटच्या एस एल देसाई हायस्कूलमध्ये गेला. तिथंच एस एस सी आणि एच एस सी म्हणजे बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण करून स्वारी कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात दाखल झाली. पण प्रमोदची खरी ओळख झाली ती मी पत्रकारितेत आल्यावर. दोन हजार सालापासून मी पत्रकारितेत आहे. त्यावेळी प्रमोद ठाकूर हे नाव कुडाळच्याच नव्हे तर सिंधुदुर्गच्या पत्रकारिता क्षेत्रात एक नावाजलेलं नाव होतं. त्याला कारणसुद्धा तसंच होतं. साधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून प्रमोदनं पत्रकारिता सुरू केली. तीन वर्ष त्यानं गोमंतकमध्ये कोचरा वार्ताहर म्हणून काम केलं आणि कॉलेज संपल्यावर एकोणीसशे एक्क्याण्णवपासून सिंधुदुर्गचं मुखपत्र असलेल्या दैनिक तरुण भारतमध्ये कुडाळ वार्ताहर म्हणून त्यानं काम करायला सुरुवात केली. म्हणजे मी जेव्हा पत्रकारितेत आलो तेव्हा प्रमोदला पत्रकारितेचा चांगला एका तपाचा अनुभव होता. त्यावेळी पत्रकारिता कॉपी पेस्ट टाईप नव्हती. मुळात त्यावेळी सोशल मीडियाच नव्हता म्हणा. वर्तमानपत्र आणि त्यात येणाऱ्या बातम्यांना एक विश्वासार्हता होती. त्या तरुण भारतसारख्या नावाजलेल्या वृत्तपत्राचा बॅनर पाठीशी म्हटल्यावर एक जबाबदारीसुद्धा होती. त्या काळातल्या प्रमोदच्या अभ्यासपूर्ण बातम्या या उत्कृष्ट पत्रकारितेचा नमुना होता.
त्या काळात झालेल्या निवडणुका असोत की कोकण रेल्वेसारखा प्रकल्प असो, प्रमोदचं लिखाण, त्याचे संदर्भ, त्याच्या आधारे त्याने केलेल्या बातम्या, स्पेशल रिपोर्ट यामुळे एक अभ्यासू पत्रकार म्हणून प्रमोद ठाकूर याची संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला ओळख होती. चिपी विमानतळ, टाळंबा प्रकल्प यांच्या बातम्या तर जर्नालिझमच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाव्या अशाच आहेत. ज्या काळात मोबाईल फोन नव्हते, इंटरनेट नव्हतं, बातम्या पाठवण्यासाठी एस टी टपाल, फॅक्स यांचा आधार घ्यावा लागायचा, फोटोसाठी सुद्धा अपार मेहनत करावी लागायची असा तो काळ. पण त्या काळात सुद्धा आपल्या वर्तमानपत्रात सर्वांच्या आधी आणि विश्वासार्ह बातमी कशी लागेल याकडे प्रमोदचा नेहमी कटाक्ष असायचा. पत्रकारिता करताना अनेक मोहाचे क्षण देखील येतात, पण मुळातच वारकरी स्वभावाचा आमचा हा मित्र त्या सगळ्यापासून लांबच होता. आपण बरं की आपलं काम बरं असा स्वभाव असणारा हा आमचा मित्र एखाद्या बातमीसाठी मात्र अजूनही कमालीचा आक्रमक होतो. आपल्या पत्रकार मित्रांना त्याचं अनेक बाबतीत मार्गदर्शन असतंच. मुळातच प्रमोदचा स्वभाव मदत करण्याचा. विशेषतः कोणाला वैद्यकीय मदत हवी असेल तर हा आपल्या हातातली सगळी कामं टाकून रुग्णसेवेला धावेल. मग ते गोवा मेडिकल कॉलेजला जायचं असू दे की आणखी कुठे, त्याची ही सेवावृत्ती अजूनही आहे तशीच आहे. शेतीची, बागकामाची त्याला खूप आवड. अजूनही दर रविवारी सुट्टी असली की महाशय आपल्या बागेत रमतात. झाडांची कशी निगा राखायची याचे कधीतरी आम्हाला धडेसुद्धा मिळतात. हम दो हमारे दो असं प्रमोदचं चौकोनी कुटुंब. कुडाळ हायस्कूलमध्ये शिक्षिका असणाऱ्या हेमा वहिनी आणि कविता आणि मृणाल या कन्या हे सध्या प्रमोदचं विश्व. आमच्या मित्राला फिरण्याची सुद्धा खूप आवड. त्यावेळी कामामुळे फिरता आलं नव्हतं, पण आता मात्र ती हौस तो भागून घेतोय. कोरोनाच्या काळात मात्र या आमच्या मित्रावर फार मोठा आघात झाला. त्याची प्रकृती अतिशय नाजूक झाली होती. पण परमेश्वर कृपेनं लढाऊ वृत्तीच्या या माझ्या मित्रानं त्या आजारावर सुद्धा मात केली. अजूनही या आमच्या मित्राचा उत्साह कमी झालेला नाही. सतत काहीतरी नवीन करण्याची आणि त्यायोगे आपल्या मातीशी नाळ जोडून राहण्याची त्याची वृत्ती आदर्श घेण्यासारखीच आहे. प्रमोद आज तरुण भारतच्या कुडाळ तालुका प्रमुख या पदावर काम करतोय. रिटायरमेंटच्या जवळ आलाय. वयोमानापरत्वे धडाडी कमी झाली असली तरी त्याच्यातला पत्रकार आणि माणूस मात्र टवटवीत आहे. भक्तिमार्गाची प्रचंड आवड असलेला प्रमोद गावातल्या धार्मिक कार्यात नेहमी सहभागी होतो. त्याचं गावाशी कनेक्ट असणं त्यानं फार छान जपलंय.
गेली छत्तीस वर्ष प्रमोद पत्रकारितेच्या माध्यमातून एक प्रकारे समाजाची सेवाच करतोय, गोरगरिबांचे प्रश्न मांडतोय. त्याच्या या कार्याबद्दल जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं त्याचा पुरस्कार देऊन देखील सत्कार केलाय. कुडाळ तालुक्यातल्या पत्रकारांना एक संघ बांधून ठेवण्याचं काम प्रमोदनं नेहमीच केलंय. कुडाळ तालुका पत्रकार समितीचा अनेक वर्ष तो अध्यक्ष देखील होता. काही चांगले उपक्रम देखील त्यानं या काळात राबवले. असा हा आमचा मित्र प्रमोद ठाकूर. त्याच्याबद्दल लिहिण्यासारखं, बोलण्यासारखं खूप आहे. आज त्याचा पंचावन्नावा वाढदिवस. पंचावन्न वर्ष पूर्ण करून हा आमचा चिरतरुण मित्र आज छप्पन्नाव्या वर्षात पदार्पण करतो. काही वेळेला एज is just number म्हटलं जातं. हम्म, प्रमोदच्या बाबतीत ते खरं आहे, कारण हा माणूस कामाच्या बाबतीत एकदम वाघ आहे. कामातली तीच तडप अजूनही कायम आहे. प्रमोदमधली ही ऊर्जा अशीच कायम राहो, त्याला उत्तम आयुरारोग्य लाभो, त्याच्या सगळ्या इच्छा आकांक्षा फलद्रूप होवोत, हीच देवी सातेरी चरणी प्रार्थना. मित्रा, वाढदिवसाच्या तुला उदंड उदंड शुभेच्छा.